तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता, एकदम पाऊस धोधो झाल्यामुळे, 2-3 दिवसाचं दिवस चालू असल्यामुळे पाऊस, तर मित्रांनो, खूप असं नाल्यांना पण भरपूर पाणी वाहत आहे, पाहू शकता तुम्ही. तर आज असं खूपच मोठ्या प्रमाणात असं पाऊस झाला. 2-3 दिवस म्हणजे असं उघडलं नाही, सारखं रात्र दिवस पाऊस चालू असल्यामुळे तर सगळे नदी नाले असतील की विहीर असतील, सगळे भरून गेलेले मित्रांनो, जेणेकरून पाण्याची आपल्याला कमतरता कधीच होणार नाही यावर्षी. असं पद्धतीचं पाऊस झालेला आहे यावर्षी, तर खूपच चांगलं वाटत आहे. तर असं पाऊस शेवटपर्यंत पडत राहावं, ही जी आपल्याला निसर्गाची साथ असावी शेवटपर्यंत, जेणेकरून आपल्याला कोणत्याही हिवाळी हंगामाचे जे पिकं असतात आपल्याला त्याला शेवटपर्यंत पाण्याची कमतरता होणार नाही. म्हणून हे असं पद्धतीने चांगलं प्रकारचे पाऊस झालेल्यामुळे ते असे आपले नदी नाले एकदम भारी वाहत आहे मित्रांनो. तर पाहू शकता किती भारी असं वाहत आहे. तर असं असं वाटतं आहे की असंच पाणी उन्हाळ्यामध्ये जर राहिलं तर सर्व शेतकरी किती खुश होतील, पण ते नाही, ते निसर्गानुसार राहतं पाणी. म्हणून असं जे आपल्या हिवाळीपर्यंत पाणी राहतं, वाहत असतो नाल्यांना. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पाणी म्हणजे खूपच असं मोठ्या प्रमाणात वाहू लागलं आहे. असं म्हणजे नाले फुल चालू आहेत, नाले म्हणजे असं चालू आहेत, फुल पाणी वाहत आहे नाल्यांमध्ये. म्हणून असं नाल्यांमध्ये पाणी जर शेवटपर्यंत वाहत राहिला तर जे आपले हिवाळी हंगामाचे जे पिकं आहेत म्हणजे त्यांना कोणत्याही पद्धतीचे अडचण येणार नाही, शेवटपर्यंत पाणी राहील, जेणेकरून आपल्याला पाण्याची अडचण येणार नाही. आपले कांदे वगैरे लागवड असतील इत्यादी भरपूर पिकं असतात आपल्या उन्हाळ्या हंगामाचे, त्यांना पाण्याची कमतरता भासणार नाही. म्हणून लय भारी झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पाऊस व्हायला पाहिजे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला एकदा नवी अवश्य नक्की भेट द्या. तर टाटा, बाय बाय.